मी आज डोसा बनवते, त्याच्यासोबत नारळाची चटणी. हे पूर्ण रेसिपी काय मी टाकलेले नाही आहे. मी डोसा बनवते, नंतर कधीतरी मी तुम्हाला टाकेल. मी यूट्यूबवर पहिल्यांदाच ब्लॉग टाकत आहे, त्याच्यामुळे मला एवढं काही अजून हे नाही होत, कारण तुम्ही मैत्रिणींना तुम्ही समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. तुम्ही मला सपोर्ट कराल, नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल असं माझे मला वाटते, कारण मी पहिल्यांदाच यूट्यूबवर व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे काय टाकू काय टाकू विचार करत होते की पहिल्यांदा कसं व्हिडिओ टाकायचं. मला काही एवढं जनरल नॉलेज नाही आहे त्याच्यामध्ये, यूट्यूबमध्ये. मी यूट्यूबवर शिकून शिकूनच तुमच्या मैत्रिणींचा व्हिडिओ पाहून पाहूनच मी बी शिकले, त्याच्यामुळे पहिलाच प्रयत्न मी केलेला आहे की डोसा टाकायचा. तर मला कसा झाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगाल.
होतोय ते तयार. बघा मी टाकलेले आहे. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आधी कमी गॅसच ठेवलेले होते, नंतर मी गॅस वाढवला. जेव्हा आपण डोसा टाकतो तेव्हा गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपल्याला ते डोसा पसरवायला त्रास होणार नाही. जर जास्तच तवा हीट राहिले की ते लवकर चिटकून जातं, मग पीठ पसरत नाही आहे. हे बघा, मी खूप जवळून दाखवते तुम्हाला. बघा, ही माझी मुलगीचा आवडता मेनू आहे. आज संडे आहे म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांसमोर शेअर करू. हे बघा, एकदम कुरकुरीत असं झालेले आहे डोसा. खाऊ श पाहू शकता तुम्ही. हे बघा मैत्रिणींनो, चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ.